एका इतिहासकाराने लिहून ठेवलेलं आहे, ज्या वर्षी पाटलाच्या पोरीचं लगीन असेल त्या वर्षी लगान दुप्पट व्हायचं.
येत्या तीन जुलैपासून जिओचे दर वाढणार आहेत. बारा ते सत्तावीस टक्के अशी वाढ असेल. जिओने औपचारिक निवेदन करत ही माहिती दिली.
शिवाजी महाराजांनी जमीन मोजली, नुसती जमीन मोजली नाही, जमिनीचा मगदूर ठरवला. म्हणजे या जमिनीमध्ये किती पीक येईल हे ठरवलं आणि या शेतकऱ्याच्याकडनं एवढाच वसूल करायचा असं ठरवून दिलं. आणि गावच्या वतनदार पाटील, कुलकर्णी, देसाई, देशमुख यांना सांगितलं, ठरवून दिलं तेवढंच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. तुला जेवढा पगार द्यायचा ठरलेला आहे तेवढा पगार कमी वसूल झाला तरी तुला दिला जाईल आणि जास्त वसूल झालं तरी तुला दिला जाईल, तू जास्त वसूल करायचं नाही.